जय भारत मित्र हो. आज 31 ऑगस्ट अर्थात भटके विमुक्त दिवस. आपणा सर्वांना माहीत असेल की नाही मला माहीत नाही, परंतु 1871ला भटके विमुक्त समाज घटकावर गुन्हेगारीचा शिक्का इंग्रज सरकारनं मारला. तो पुसण्याचं काम 31 ऑगस्ट 1952 रोजी भारत सरकारनं केलं. परंतु आजही भटके विमुक्त समाजाची अवस्था अतिशय दयनीय असलेली आम्हाला पाहायला मिळते. आज बजेटमध्ये सुद्धा त्यांचा अंतर्भाव नसलेला आम्हाला पाहायला मिळतो. आजही सामाजिक तथा राजकीय पटलावर बोटावर मोजणे इतके प्रतिनिधी त्यांचे आम्हाला पाहायला मिळतात. स्वातंत्र्याला 78 वर्ष पूर्ण झाली, परंतु अजूनही इथल्या भटक्या विमुक्त समाजाची अवस्था काहीशी बदललेली नाही आहे. आज खऱ्या अर्थानं हा समाज घटक शिक्षणाच्या प्रवाहात आला पाहिजे. शिक्षणाच्या प्रवाहाच्या माध्यमातून त्यानं स्वतःची प्रगती केली पाहिजे. यासाठी आज इथल्या प्रवाहात असणाऱ्या मानवतावादी मुवमेंटवर प्रेम करणाऱ्या, मानवतावादी मुवमेंटमध्ये काम करणाऱ्या समाज घटकानं आज यावर विचार करायची गरज आहे की अजूनही हा समाज घटक प्रवाहात येऊ शकलेला नाही. वेशीच्या बाहेर हा राहणारा समाज, 42 जमातीत महाराष्ट्रामध्ये विभागला गेलेला हा भटके विमुक्त समाज. प्रत्येकाची संस्कृती वेगवेगळी आहे, त्यामुळं हा समाज काही एकसंध नाही आहे. त्यामुळं हा समाज राजकीय उपद्रव्य मूल्य सिद्ध करण्यासाठी सुद्धा कमी पडतो. जर हा समाज जर एकत्र आला, 42 जमाती भटक्या विमुक्तांच्या जर एकत्र आल्या, तर ह्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात भटक्या विमुक्त समाज हा किंग मेकरच्या स्वरूपात आम्हाला दिसेल. परंतु तसं होताना दिसत नाही. अजूनही राजकीय मूल्य, सामाजिक मूल्य रुजवणं काळाची गरज आहे. त्यांना सर्वप्रथम प्रवाहात येऊन शिक्षणात त्यांची संधी त्यांना निर्माण करून देणं काळाची गरज आहे. आजच्या दिनी मी माझे प्रेरणास्थान अरुण आबा जाधव यांच्याकडून आशा व्यक्त करतो, तसेच भटक्या विमुक्त समाज घटकामध्ये काम करणाऱ्या सर्व नेत्यांकडून मी आशा व्यक्त करतो की पुढच्या काळामध्ये हा भटक्या विमुक्त समाज हा प्रवाहात येईल आणि मोठ्या ताकदीनं इथल्या समाज घटकाला, या भटक्या विमुक्त समाज घटकाला न्याय मिळेल. कारण की आजही इथलं राज्य सरकार, इथलं केंद्र सरकार त्यांच्या हक्क आणि अधिकारांपासून उदासीन वाटतात. आजही त्यांच्या हक्क आणि अधिकारांची अंमलबजावणी करण्यासाठी जर इथलं राज्य सरकार जर उदासीन असेल तर खरंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातील कल्याणकारी राज्य उभारत आहे का, हा खरा प्रश्न उपस्थित होतोय. आज खऱ्या अर्थानं विचार करण्याची गरज आहे. आणि आजपर्यंत आपण भटके विमुक्त समाज घटकाकडे दुर्लक्ष करीत आलो, परंतु येणाऱ्या काळामध्ये आपल्याला या समाज घटकांच्या अडीअडचणी, त्यांची दुखणी, त्यांची सामाजिक समस्या या जाणून घेणं फार गरजेचं आहे. आज वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून अरुणाबा जाधव सारखं नेतृत्व राज्य पातळीवर उदयाला येत आहे आणि या नेतृत्वानं मोठ्या प्रमाणात इथल्या भटक्या विमुक्तांचं नेतृत्व करावं. हा सारा समाज तुमच्या पाठीशी नक्की येईल आणि नक्कीच आमचा अरुणाबा इथल्या भटक्या विमुक्तांचा बुलंद आवाज आहे आणि तो बुलंद आवाज एक दिवस या विधिमंडळात पोचल्याशिवाय राहणार नाही. आणि आपणा सर्वांना आज भटक्या विमुक्त दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्याला लढायचं आहे, आपल्याला भटक्या विमुक्तांच्या हक्क आणि अधिकारांसाठी लढायचं आहे. लढत राहूया, भिडत राहूया. मनपूर्वक धन्यवाद.